चिरंजीव गणेश राजू बंडगर यांच्या 22व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. व्हावेत तुम्ही शतायुषी आणि दीर्घायुषी हीच सदिच्छा. गणेश, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जन्मदिवशी तुमचं जीवन फुलांनी सजलेलं असावं आणि प्रत्येक क्षणात हसू आणि आनंद पसरलेला असावा. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला यश आणि आनंद मिळो अशी माझी प्रार्थना आहे. तुमचा जन्मदिवस आनंद आणि सुखाने भरलेला असो. तुमच्या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती हो. तुमच्या जन्मदिवसाला खूप शुभेच्छा. शुभेच्छुक बंडगर, कोळेकर, शेंडगे आणि शिंगाडे परिवार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब यांचा, सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
पुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानविंदू, हिंदुस्थानचे हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
हा महाराष्ट्रात काय सांगाल यावर?
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट बघत होता, आम्ही सगळे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो, आज आमचं स्वप्न पूर्ण झालंय. दोन्ही भाऊ आज एकत्र आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झाला आहे आणि निश्चितपणे विकास काय असतो ते भारतीय जनता पार्टीला या दोन भावांच्या माध्यमातून आता समजून येईल. कारण हे दोन भाऊ विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी राजकारण, समाजकारण करतात आणि समोरची पार्टी फक्त जातीयवाद, धर्मात भांडणं लावणे, भावात भांडणं लावणे अशा पद्धतीचं राजकारण, दहशतीचं, धाक दपटशाहीचं, दादागिरीचं त्या लोकांनी राजकारण चालू केलेलं आहे. त्या त्यांच्या राजकारणाला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. नुकत्याच ज्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, ती निवडणुकीमध्ये देखील हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी आमच्या विचाराचे लोक निवडून आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला लक्षात आलेलं आहे की बाबा विकास काय असतो. कारण आता या दोन भावाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरी भाग असू द्या किंवा ग्रामीण भाग असू द्या, या दोन्ही ठिकाणी निश्चितपणे विकास होईल याची मला खात्री आहे.
परप्रांतीय विषयावर दोन्ही पक्षाची भूमिका एकत्रित काय असणार आहे?
बघा, कसं आहे की परप्रांतीयांना जे लोक, बाहेरची लोक महाराष्ट्रात राहतात, मराठी बोलतात, मराठी माणसाची अतिशय चांगल्या प्रकारे वागतात, ज्यांना मस्ती नाही, जे दादागिरी करत नाही, अशा लोकांबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु तुम्हाला मराठी भाषा येत असताना देखील जाणून बुजून मस्तवालपणे इथं येऊन राहून, इथंच खाऊन, इथंच पैसे कमवून जर आमच्या लोकांवर अन्याय करत असाल तर त्या ठिकाणचा तो मुद्दा आहे. असा कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही. निश्चितपणे या महाराष्ट्रातील सगळी जनता या दोन भावांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील. कारण या महाराष्ट्रातील जनता आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेली जनता आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते या दोन भावांनी आता पूर्णत्वास आणले आणि त्यामुळे या जनता या दोन्ही भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील याची मला खात्री आहे.
मुंबई महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्राधान्य देण्यासाठी काय कायदे आणि निर्णय घेण्यात येतील?
अहो, कायदे तर आहेत, कायदे आहेत, निर्णय घेतलेले आहेत, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. ती अंमलबजावणी करण्याचं काम निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना करेल याची मला खात्री आहे.
खाजगी कंपन्यामध्ये मराठी माणसांसाठी काय अशी वेगळी म्हणजे सुविधा केली जाईल, त्यांना काय प्राधान्य दिलं जाईल?
तर महाराष्ट्रातल्या सर्व मराठी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून पहिल्यापासून मान्य राजसाहेब ठाकरे असतील, उद्धव साहेब असतील, कायम लढत आलेले आहेत. आपणा सगळ्यांना माहित आहे की अलीकडच्या काळामध्ये नेते मंडळी कुठल्या तर बँकेत भ्रष्टाचार केला, कुठं घोटाळा केला, इन्कम टॅक्स बुडवला, GST बुडवली, कोणाला टोपी घातली म्हणून जेलमध्ये जातात. परंतु या महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे माननीय राजसाहेब ठाकरे की जे या महाराष्ट्रातील मराठी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे म्हणून 2 दिवस जेलमध्ये राहिले होते. आणि निश्चितपणे या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील मराठी तरुणांना महाराष्ट्रातील सगळ्याच कंपन्यांमध्ये, आता तर सरकारी नोकऱ्या राहिलेल्याच नाहीत, या ठिकाणी जातीचं राजकारण आणि आरक्षणाचं राजकारण एवढं पेटवून ठेवलेलं आहे, कुठे आहेत सरकारी नोकऱ्या? परंतु ज्या काही खाजगी कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांमध्ये मराठी माणसांना त्या ठिकाणी न्याय मिळेल याची मला खात्री आहे.
महानगरपालिकेमध्ये अजूनही भ्रष्ट कारभार चालतो, या कारभाराबाबत मनसेची भूमिका आता इडली पुढची कशी असणार?
नाही, या ठिकाणी जनतेनं भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार बघितलेला आहे, त्या महायुतीचा भ्रष्टाचार बघितलेला आहे, त्यामुळे निश्चितपणे हा भ्रष्टाचार संपवण्यासाठी ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. निश्चितपणे जनता या दोन्ही भावांच्या हातामध्ये सत्ता देईल आणि सत्ता ताब्यात आल्यानंतर संपूर्ण भ्रष्टाचाराचा नायनाट करण्यासाठी, समूळ उपटून टाकण्यासाठी ही दोन भाऊ प्रयत्न करतील याची मला खात्री आहे.
ठाकरे बंधू एकत्र.
महाराष्ट्रामध्ये आज खेडोपाडी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिवाळी साजरी होत आहे. ही दिवाळी आमच्या शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी एक पर्वणी आहे. गेली अनेक वर्ष जे आमच्या मनात होतं, हृदयात होतं, बाळासाहेब ठाकरे यांचे दोन वाघ एकत्र येऊन या महाराष्ट्रावर राज्य करावं असं सर्वसामान्य जनतेची इच्छा होती, ती पूर्ण झालेली आहे. आणि ही नांदी ही असंच पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभेपर्यंत नेणार आहे आणि विधानसभेवर दोघांनी मिळून शिवसेना आणि मनसेनेचं भगवा फडकावल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
दोन भाऊ एकत्र आल्यामुळे आज पुन्हा दिवाळी साजरी झाली असं वाटतंय, तुमचं काय म्हणणं आहे?
दिवाळीच साजरी व्हायला लागली संपूर्ण आमचंच नव्हे, आम्ही तर आमच्यामध्ये दिवाळी आमच्या मनामध्ये आहेच, परंतु महाराष्ट्रातली जनता सुद्धा आज घरोघरी दिवाळी साजरी करत असताना आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रातल्या जनतेचं हे स्वप्न आज साकार झालेलं आहे. शिवसैनिक आणि मनसैनिकांचं स्वप्न साकार झालेलं आहे. या दोघा ठाकरे बंधूंनी एकत्र आता आलेलेच आहेत. आता यापुढं संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचे पडसाद आपल्याला उमटताना दिसून येतील आणि दोन्ही बंधू मिळून महाराष्ट्रातल्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसेचे सर्व उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येताना आपल्याला दिसून येते.
आजचा दिवस अत्यंत अविस्मरणीय आणि इतिहासात नोंद असणारा आजचा दिवस असणार आहे. आणि महाराष्ट्रात सकट सोलापूरमध्ये सगळ्या महाराष्ट्रातली जनता, मराठी जनता ही एवढी आज एकदम खुश झालेली आहे की ज्या वर्षानुवर्ष ज्या क्षणाची महाराष्ट्र वाट पाहत होता ते दोन बंधू आज एकत्र झालेले आहेत आणि त्यामुळं आज महाराष्ट्र जनता एकदम मनापासून आज एकदम खुश झालेली आहे.